विले पार्ले मुंबई येथील जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ दक्षिण भारत जैन सभा व सखल जैन समाजाच्या वतीने गुरुवारी आक्रोश मोर्चा विलेपार्ले पूर्व मुंबई येथील जैन मंदिर मुंबई महापालिका प्रशासनाने बुलडोजर लावून उद्ध्वस्त केले देशभर व विशेष करून महाराष्ट्रातील जैन समाजात संतापाची लाट उसळी असून जैन समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत याचे तीव्र पडसाद समस्त जैन व अहिंसाप्रेमी समाजात उमटले आहेत तीर्थकर हे जगा आणि जगू द्या या संदेशाचे नायक असून त्यांच्या उपदेशाने देशात शांती सहिष्णुतेचा महामार्ग प्रशस्त झाला आहे स्वातंत्र्य व लोकशाहीचे रक्षण करणाऱ्या तीर्थकरांचे मंदिर उद्ध्वस्त करून महापालिका प्रशासनाने संविधानाने दिलेल्या उपासनेच्या जैन समाजाच्या हक्कावर गदा आणली हे शासनास व महापालिका प्रशासनास शोभनीय नाही दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सांगलीतील जैन बोर्डिंगमध्ये सांगलीतील सकल जैन समाजाची बैठक संपन्न झाली या बैठकीत जैन मंदिर पाडलेच्या घटनेचा निषेध करण्यात आला असून जैन मंदिर होते त्या ठिकाणी पूर्ववत महापालिका प्रशासनाने बांधून द्यावे व या, क, या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करून कारवाई करावी अशी समाजाच्या वतीने मागणी करण्यात आली जैन मंदिर पाडलं त्याच्या निषेध करण्यासाठी आम्ही सगळे सर जैन बांधव एकत्र चोवीस तारखेला येऊन एक मोर्चा काढतोय जो हा जैन समाज आमचा शांतताप्रिय आहे त्याला एक आक्रोश मोर्चा काढण्याची वेळ आली याची सरकारनं आणि सगळ्या लोकांनी नोंद घ्यावी आणि कुठल्याही प्रसिद्ध अशा प्रकारच्या कुठलंही मंदिर असून देते कुठल्याही देवाचं कुठलंही मंदिर असून दे ते पाडू नये याची सर्व दक्ष दक्षता सर्व प्रशासनानं घ्यावं आणि सरकारने घ्यावं याची नोंद करा नोंद व्हावी याच्यासाठी आम्ही हा मोर्चा काढतो आहे सर्वांनी या मोर्चाला हजरायचं आहे चोवीस तारखेला आक्रोश मोर्चा जो निघतो आहे त्या मोर्चासाठी सर्व पंथाच्या समाजाने एकत्रित येऊन ह्या मोर्चामध्ये सहभाग व्हावं असं दक्षिण भारत जैन सभेतर्फे मी आवाहन करतो तसंच जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाची जी स्थापना झाली ती खरं तर जैन समाजाचे मंदिरं असू दे तीर्थक्षेत्र असू दे याच्या संरक्षणासाठी झालेले आहे एवढं मोठं महामंडळ सरकारनं करूनसुद्धा आणि हे महामंडळ सुद्धा अशा पद्धतीची घटना होते ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि यापुढं असल्या पद्धतीची घटना होणार नाही याची काळजी सरकारने पण घ्यावी आणि हा विषय मी महामंडळामध्ये मांडून हा ह्याचा पाठपुरावा करून त्याच ठिकाणी मंदिर व्हायला पाहिजे असं आग्रहानं आम्ही त्याबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार आहोत सोळा एप्रिल रोजी विलेपार्ली मुंबई येथे जैन समाजाचं जे मंदिर होतं तीस वर्षापूर्वीचं जुनं मंदिर हे महापालिका प्रशासनाने जे अधिकृ अनाधिकृत म्हणून पाडलं त्याबद्दल समाजा आज फार मोठी संतापाची लाट उसळलेली आहे खरं तर ते मंदिर हे तीस वर्षापूर्वी जुनं मंदिर कोणतंही हे न देता पूर्वसूचना न देता एका कोणाच्या तरी हॉटेल व्यावसायिकाला मदत करण्याच्या उद्देशानं त्या मंदिरावर कारवाई झाली त्याबद्दल समस्त दि समाज जैन समाज हा नाराज झाला त्यासाठी मुंबईतसुद्धा फार मोठा मोर्चा निघाला आणि चोवीस तारखेला भारतभर ह्या संदर्भात निषेध व्यक्त करण्यासाठी आक्रोश व्यक्त करण्यासाठी मोर्चा निघतो आज सांगलीत आम्ही चोवीस तारखेला सकाळी नऊ वाजता विश्रामबागून इथून क्रांतीचे नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून हा मोर्चा सुरू होईल व तो कलेक्टरना आम्ही अकरा वाजता निवेदन देऊन तिथं सभेत रूपांतर होऊन ही हा मोर्चा पूर्ण होईल त्यासाठी सर्वच जैन बांधवांनी समस्त जैन बांधवानी सकल जैन समाज यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून ह्या मोर्चास पाठिंबा द्यावा अशी विनंती